एक्झिट पोलनुसार पुण्याच्या प्रत्येक भागात कोणाला किती मतं भेटतील ते आज आपण पाहणार आहोत. पुणे लोकसभा मतदारसंघात कागदावर भाजपची ताकद जास्त आहे, पण जनतेत मात्र रवींद्र धंगेकर लोकप्रिय असल्याने ही निवडणूक धंगेकरांना सोपी गेली. रवींद्र धंगेकरांची हवा बघून प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात अंधभक्तांचे चाणक्य devendra fadnavis आंना प्रचंड आक्रमक व्हावे लागले आणि पुण्याच्या सर्व आमदार, नगरसेवकांना तिकीट कापण्याची धमकी द्यावी लागली. एक्झिट पोलनुसार कोथरूडमध्ये धंगेकरांना एक लाख चोवीस हजार तीनशे अठ्ठावीस मतं भेटतील, तर मोहोळ यांना एक लाख बेचाळीस हजार सत्याहत्तर मतं भेटतील. इथे मोहोळ यांना सतरा हजार सातशे साठ मतांची आघाडी भेटेल. कसबामध्ये धंगेकरांना चौऱ्याण्णव हजार नऊशे सत्तावीस मतं तर मोहोळ यांना पंच्याहत्तर हजार नऊशे एक्केचाळीस मतं भेटतील. कसब्यात धंगेकरांना एकवीस हजार नऊशे पंच्याऐंशी मतांची आघाडी असेल. शिवाजीनगरमध्ये धंगेकरांना एक लाख चोवीस हजार दोनशे चौदा मतं तर मोहोळ यांना अडुसष्ट हजार पाचशे बत्तीस मतं भेटतील. इथे धंगेकरांना पंचावन्न हजार सहाशे ब्याऐंशी मतांची आघाडी असेल. पर्वतीमध्ये धंगेकरांना एक लाख वीस हजार सत्तावीस मतं तर मोहोळ यांना सहासष्ट हजार दोनशे बावीस मतं भेटतील. इथे धंगेकर त्रेपन्न हजार आठशे पाच मतांनी आघाडी घेतील. वडगाव शेरीमध्ये धंगेकर एक लाख साठ हजार आठशे सोळा मतं तर मोहोळ यांना एक लाख पन्नास हजार नऊशे सात मतं भेटतील. इथून धंगेकर नऊ हजार नऊशे नऊ मतांचं लीड घेतील. पुणे कॅन्टोन्मेंटमधून धंगेकरांना एक लाख नऊ हजार चारशे एक्क्याण्णव मतं भेटतील तर मोहोळ साठ हजार चारशे नऊ मतं घेतील. इथे धंगेकरांना एकोणपन्नास हजार ब्याऐंशी मतांची आघाडी भेटेल. या सर्वांची एकूण गोळाबेरीज केली तर रवींद्र धंगेकरांना सात लाख तेहतीस हजार आठशे तीन मतं भेटतील तर मुरलीधर मोहोळ यांना पाच लाख चौसष्ट हजार अठ्ठ्याऐंशी मतं भेटतील. एक्झिट पोलनुसार पुणे लोकसभेतून रवींद्र धंगेकर एक लाख एकोणसत्तर हजार सातशे पंधरा मतांनी निवडून येतील.